मंडळी, पी एम किसान योजना अंतर्गत लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ज्यांना अद्याप रक्कम मिळाली नाही किंवा त्यांची रक्कम बाकी आहे, त्यांच्यासाठी ही मोठी संधी आहे. या योजनेअंतर्गत राहिलेली रक्कम किंवा हप्ता आता 48 तासाच्या आत तुमच्या बँक खात्यात जमा होईल. पी एम किसान योजना ही केंद्र सरकारद्वारे राबवली जाणारी योजना आहे, ज्यामध्ये पात्र शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य दिले जाते. अनेक शेतकऱ्यांच्या पैशांची रक्कम अडकलेली आहे, म्हणजेच ती बँक खात्यात जमा झालेली नाही. जर तुमचे पैसे अद्याप बँकेत जमा झाले नसतील किंवा तुमचं खाते अजून सक्रिय नसेल, तर तुम्हाला काही विशिष्ट प्रक्रिया आणि कागदपत्रांची आवश्यकता असेल, ज्यावर आधारित तुमचे पैसे 48 तासांच्या आत मिळू शकतात. सुरुवातीला तुम्ही जे कागदपत्रे नोंदणी दरम्यान अपलोड केली होती त्यांची पुनर्तपासणी करा. विशेषतः तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड योग्य आहेत का ते पहा. काही वेळा आधारमध्ये चुकीचे पत्ते, जन्मतारीख चुकीचे असू शकतात, ज्यामुळे पैसे मिळत नाहीत. जर तुमचं आधार अपडेट केलं असलं तरी पैसे मिळत नाहीत, तर तुम्हाला नवीन बँक खाते उघडण्याची आवश्यकता असू शकते. विशेषतः पोस्ट बँकमध्ये खाते उघडल्यास या योजनेचे लाभ DBT ट्रान्सफरद्वारे तुमच्या खात्यात लवकर पाठवले जातात. खाते उघडताना तुमचे आधार कार्ड आणि इतर कागदपत्रे अपडेट करणे आवश्यक आहे. तुम्ही खाते उघडल्यावर तुमचे सर्व कागदपत्रे अपडेट केले असल्याची खात्री करा. अशा स्थितीत भविष्यात तुम्हाला कोणत्याही अडचणीचा सामना होणार नाही. पोस्ट बँक खात्यात 48 तासांच्या आत तुमचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तुमची लँड सीडिंग आणि eKYC यांची माहिती देखील तपासून घ्या, कारण या दोन गोष्टींचा प्रभाव तुमच्या योजनेच्या लाभावर होऊ शकतो. पोस्ट बँक खातं उघडल्यास तुम्हाला 100% खात्री असू शकते की तुमच्या राहिलेल्या पैशांची रक्कम वेळेवर आणि योग्य पद्धतीने तुमच्या खात्यात जमा होईल. चॅनलला मित्रांनो शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.